जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत दिनांक 25 एप्रिल 2019चे हैद्राबाद येथील कांद्याचे बाजारभाव. पाहूयात. एकूण आवक 10,341 पिशव्यांची झालेली आहे. कांद्याचे बाजारभाव जास्तीत जास्त 1100 ते 1200 रुपये, त्या खालोखाल 1000 ते 1150, मीडियम साईज 900 ते 1000 रुपये, गोल्टा 650 ते 750 रुपये, गोल्टी 400 ते 500 रुपये, चोपडा 500 ते 650 रुपये, जोड 450 ते 500 रुपये याप्रमाणे विकला गेला. चांगल्या क्वालिटीचा काही माल 1100, 1200 व 1300 या प्रमाणातही विकला गेला. सिंगल पत्ती 650 ते 750 याप्रमाणे बाजारभाव राहिले. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.